नमस्कार. आज आपण एका अशा उपक्रमाबद्दल बोलणार आहोत जो शिक्षण क्षेत्रात एक नवी क्रांती घडवून आणू शकतो. ही गोष्ट आहे खंडाळ्यातील शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या एका विशेष कार्यशाळेची आणि विषय होता आजच्या काळातला सगळ्यात महत्त्वाचा विषय, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर ही गोष्ट आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची. ठिकाण होतं नायगावचं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यालय. पण ऐकायला जरी ही एक साधी कार्यशाळा वाटत असली तरी तिचा उद्देश खूप मोठा होता. खंडाळा तालुक्यातील शिक्षकांना भविष्यासाठी तयार करणारं हे एक महत्त्वाचं पाऊल होतं. तर मुळात हा उपक्रम होता तरी काय? का बरं ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली? चला, जरा खोलात जाऊन पाहूया. यामागचा विचार खरं तर खूप साधा पण तितकाच महत्त्वाचा होता. आपल्या स्थानिक शिक्षकांना ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचं मूलभूत ज्ञान मिळावं. म्हणजे बघा, भविष्य तर तंत्रज्ञानाचंच आहे, मग आपले शिक्षक मागे कसे राहतील, नाही का? आता अशा मोठ्या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन हे तितकंच तगड हवं. तर मग पाहूया इथं कोण तज्ज्ञ आले होते. सगळ्यात आधी ओळख करून घेऊया डॉक्टर मोनिका आपटे यांची. डॉक्टर मोनिका आपटे पुण्यातील सुप्रसिद्ध M I T world peace युनिव्हर्सिटीमध्ये त्या संचालक आणि प्लेसमेंट ऑफिसर आहेत. म्हणजे बघा, शिक्षण आणि उद्योग या दोन्ही क्षेत्रांचा त्यांना किती दांडगा अनुभव असेल. आणि हा आकडा बघा, तब्बल एकोणीस हजारांपेक्षा जास्त. हो, इतक्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांना त्यांनी आजवर शिकवलंय. त्यांच्या कामाची व्याप्ती किती मोठी आहे याचा अंदाज आपल्याला या एका आकड्यावरूनच येतो. त्यांची शैक्षणिक पात्रता तर अफाट आहे. कम्प्युटर मॅनेजमेंटमध्ये पीएचडी, केम्ब्रिज युनिव्हर्सिटीकडून प्रमाणित व्यावसायिक. इतकंच नाही तर Oracle, I B M, big data यांसारख्या मोठ्या टेक्नॉलॉजीमध्ये सर्टिफिकेशन्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या नावावर दोन आंतरराष्ट्रीय आणि सहा राष्ट्रीय पेटंट्स आहेत. त्यांचं काम फक्त अकॅडमिक्सपुरतं मर्यादित नाहीये. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लिंक्डइनवर त्यांना टॉप टीचिंग व्हॉइस म्हणून ओळखलं जातं. याशिवाय Rotary Club च्या त्या माजी अध्यक्ष आहेत, अनेक महत्त्वाच्या विद्यापीठांच्या बोर्ड ऑफ स्टडीजवर आहेत आणि त्यांनी तब्बल पस्तीस शोधनिबंध सादर केले आहेत. खरंच एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. बरं, या कार्यशाळेत आणखी एक मोठं नाव होतं, ते म्हणजे डॉक्टर कल्पना ठाकरे यांचं. त्यांच्या येण्याने कार्यक्रमाची उंची आणखीनच वाढली. डॉक्टर ठाकरे या मराठवाडा मित्र मंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयात कम्प्युटर इंजिनिअरिंग विभागाच्या प्रमुख आणि प्राध्यापिका आहेत. शिक्षण क्षेत्रातलं एक अत्यंत आदरणीय नाव आहे त्यांचं. आणि अनुभव किती? तब्बल एकतीस वर्षांचा. विचार करा, एवढा मोठा अनुभव या कार्यशाळेतील शिक्षकांसाठी किती मोलाचा ठरला असेल.
आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यांची स्पेशलायझेशन अगदी याच विषयावर आहे ज्यावर ही कार्यशाळा होती, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग. म्हणजे काय, तर कम्प्युटरला माणसासारखं शिकायला मदत करणारं तंत्रज्ञान आणि नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग, म्हणजे कम्प्युटरला आपली भाषा कशी समजेल यावरचं काम. हे सगळे एकदम पुढचे विषय आहेत आणि त्यात त्या एक्सपर्ट आहेत. त्यांच्या नावावर ऐंशीपेक्षा जास्त रिसर्च पेपर्स आहेत, अनेक पेटंट्स आणि कॉपीराईट्स आहेत. आणि एवढ्यावरच त्या थांबलेल्या नाहीत, तर सध्या सहा पीएचडीच्या विद्यार्थ्यांना त्या मार्गदर्शन करत आहेत. म्हणजे त्या स्वतः तर काम करतातच, पण पुढची पिढीही घडवत आहेत. बरं, इतके मोठे तज्ज्ञ तर आले, पण एवढा मोठा कार्यक्रम यशस्वी करायचा म्हणजे पडद्यामागे खूप जणांची मेहनत लागते. चला तर पाहूया यामागची खरी शक्ती कोण होती. तर हा कार्यक्रम प्रत्यक्षात आणला तो Rotary Club of Shirwal Khandala आणि भैरवनाथ शिक्षण संस्था नायगाव यांनी. या दोन संस्थांनी एकत्र येऊन हे मोठं काम उभं केलं. पण म्हणतात ना, प्रत्येक चांगल्या कामामागे एक प्रेरणा असते. इथे ती प्रेरणा होते श्री अविनाश वाडकर यांची. कॉम्प्युटर क्षेत्रात तब्बल पंचवीस वर्षांचा अनुभव असलेले श्री वाडकर त्यांच्याच दूरदृष्टीमुळे या कार्यशाळेचे नियोजन झालं. खरंच एका व्यक्तीची तळमळ किती मोठा बदल घडवू शकते. अर्थात हा उपक्रम एकट्या दुकट्याचं काम नव्हतं. याला पाठिंबा मिळाला तो गटशिक्षणाधिकारी श्री गजानन आडे यांचा, प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष श्री भानुदास राऊत यांचा, रोटरी क्लबचे अध्यक्ष माणेसाहेब आणि स्थानिक शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती चव्हाण आणि शिक्षक श्री पिसाळ या सगळ्यांचा. तर मग या सगळ्याचा अर्थ काय? या उपक्रमातून नेमकं काय साध्य झालं? चला थोडक्यात सार पाहूया. बघा, हा कार्यक्रम म्हणजे एक जबरदस्त जुगलबंदी होती. एका बाजूला होतं उच्च दर्जाचं ज्ञान आणि दुसऱ्या बाजूला होती स्थानिक पातळीवर काम करण्याची तळमळ. आणि जेव्हा ज्ञान आणि कृती एकत्र येतात तेव्हा असे सकारात्मक बदल घडतातच. म्हणजे खंडाळ्यासारख्या समाजाने आपल्या शिक्षकांना ए आयचं ज्ञान देऊन एक प्रकारे आपल्या मुलांच्या भविष्यातच गुंतवणूक केली आहे. कारण हे अगदी खरं आहे, एक सक्षम शिक्षकच एक सक्षम पिढी घडवू शकतो आणि हीच तर खरी गुंतवणूक आहे. आणि जाता जाता एक प्रश्न जो आपल्या सगळ्यांना विचार करायला लावेल. खंडाळ्यातच हे झालं, पण आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक समाजात शिक्षकांना असं सक्षम करण्यासाठी आणखी काय काय करता येईल यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.